आमच्या घरात संप्रदाय पहिल्यापासून होता. माझे काका उदयसिंग महाराज आणि आजी राणीसाहेब लक्ष्मीदेवी ह्या विमानाच्या टेल एंडला होते, कारण त्यांना काळुस्कर नावाचे एक संप्रदाय होते, त्यांनी त्या ठिकाणी बसायला लावलं मुद्दाम कराची एअरपोर्टवर येऊन. तर ते तिथं बसले जाऊन आणि शेवटचे चार शेवटचे चार सीट्स फक्त पॅसेंजर्स वाचले, बाकीचे सगळे पॅसेंजर्स त्या विमान अपघातात मारले गेले. माझ्या आजी ज्यावेळेला त्या वाळवंटात हे विमान कोसळलं त्या ठिकाणी बसलेल्या असताना ज्ञानेश्वरी जळती आग लागलेली ज्ञानेश्वरी त्यांच्या अंगावर येऊन पडली. हा ईश्वरी संकेत मानून आमच्या माझ्या आजोबांनी आणि आजींनी हे मंदिर या ठिकाणी बांधलं आणि त्या ठिकाणी ती ज्ञानेश्वरी जतन करून ठेवलेली आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा आज फलटण मुक्कामी विसावणार आहे. फलटणमध्ये आल्यानंतर माऊलींच्या पालखीतील पादुका या ज्ञानेश्वर मंदिरामध्ये येत असतात. फलटणमधील हे जे ज्ञानेश्वर मंदिर आहे या मंदिराचा नेमका इतिहास काय आहे, महत्त्व काय आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आमच्या घरात संप्रदाय पहिल्यापासून होता. पहिल्यापासून माळ आमच्या घरात दर पिढीत एक माणूस माळ घालतो. तुळशीची माळ गळ्यात घालून संप्रदाय स्वीकारायचा असं पद्धत पहिल्यापासून होती. ज्ञानेश्वर मंदिर जे बांधलं गेलं ते पुढं कसं बांधलं गेलं ते मी आपल्याला सांगतो. माझ्या आजी लेडी लक्ष्मीदेवी राणीसाहेब या न्यूयॉर्कच्या फ्लाईटवर होत्या आणि बॉम्बे न्यूयॉर्क फ्लाईट होती आणि त्यावेळेला हॉप फ्लाईट्स असायच्या. पॅन अमेरिकन एअरलाईन्सचं एक्लिप्स नावाचं हे विमान होतं
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आणि अकरा जून एकोणीसशे एकोणचाळीस रोजी ह्या विमानाने मुंबईतून उड्डाण घेतलं. ते दिल्लीला गेलं, दिल्लीवरून काही पॅसेंजर्स घेऊन कराचीला गेलं आणि कराचीवरून विमान विमानाने उड्डाण केलं आणि सिरिया मध्ये ह्या अठरा हजार फुटावर हे विमान असताना विमानाचा विमानाच्या एका इंजिनला आग लागली. एका इंजिनला आग लागली, हळूहळू दुसऱ्याही इंजिनला आग लागली आणि हळूहळू हे ही आग पसरत पसरत गेली. आणि माझ्या आजी विमानाच्या माझे काका उदयसिंग महाराज आणि आजी राणीसाहेब लक्ष्मीदेवी ह्या विमानाच्या टेल एंडला होते, कारण त्यांना काळुस्कर नावाचे एक संप्रदाय होते, त्यांनी त्या ठिकाणी बसायला लावलं मुद्दाम कराची एअरपोर्टवर येऊन. तर ते तिथं बसले जाऊन आणि शेवटचे चार शेवटचे चार सीट्स फक्त पॅसेंजर्स वाचले, बाकीचे सगळे पॅसेंजर्स त्या विमान अपघातात मारले गेले. माझ्या आजी ज्यावेळेला त्या वाळवंटात हे विमान कोसळलं त्या ठिकाणी बसलेल्या असताना ज्ञानेश्वरी जळती आग लागलेली ज्ञानेश्वरी त्यांच्या अंगावर येऊन पडली. हा ईश्वरी संकेत मानून आमच्या माझ्या आजोबांनी आणि आजींनी हे मंदिर या ठिकाणी बांधलं. आमच्या आजोबांचे एक स्नेही होते डॉक्टर भडकमकर, ते काउन्सिलिंग करायचे माझ्या आजींना आणि त्यांच्या सांगण्यावरनं हे मंदिर या ठिकाणी माझ्या आजींनी बांधलं आणि त्या ठिकाणी ती ज्ञानेश्वरी जतन करून ठेवलेली आहे. आपले करमरकर म्हणून एक स्टॉलवर्ड होते आर्टिस्ट, स्कल्पचर्स करणे, पुतळे करणे वगैरे ह्याच्यातले, तर त्यांनी या ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी केली आणि ती मूर्ती आज फलटणमध्ये आहे. हा एक कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणून त्याच्याकडं पाहिलं जातं. इतकी सुंदर मूर्ती ज्ञानेश्वराची दुसरीकडं कुठेही असेल असं मला वाटत नाही. अजूनही ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुका रात्री येतात, राजघराणं त्या ठिकाणी सेवा करतं आणि दुसऱ्या दिवशी देव पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. हा ऋणानुबंध आहे, हा अजन्म राहावा, जन्मोजन्मी राहावा, ही परमेश्वर चरणी माझी प्रार्थना आहे.